लग्न समयास लढा देऊया जी शिव सखी लढा देऊया स्मरणा शिव सखी देऊया स्मरून शिव धन्य चळ चळ फी हर हर हरा कुणाचं विद्यापीठ आपलं विद्यापीठ आपलं विद्यापीठ कोल्हापुरात शिवाजी विद्यापीठ नामांतराच्या मुद्द्यावरून जोरदार संघर्ष होताना पाहायला मिळतोय बुधवारी शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराविरोधात विद्यापीठाच्या परिसरातच आंदोलन पार पडले विद्यापीठाचं नामांतर छत्रपती शिवाजी विद्यापीठ करण्याची हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे मात्र याला कोल्हापुरातील शिवप्रेमी संघटनांकडून जोरदार विरोध होतोय याच पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांसह विविध शिवप्रेमी संघटना विद्यार्थी प्राध्यापक यांनी आंदोलन करत शिवाजी विद्यापीठ एवढंच नाव कायम राहावं अशी मागणी केली विद्यापीठातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन पार पडलं यावेळी उपस्थित सर्वांनी मिळून शिवाजी विद्यापीठाचं नामांतर होऊ देणार नाही अशी प्रतिज्ञा केली तसेच नामांतर होऊ नये या मागणीचं निवेदन कुलगुरूंना देण्यात आलं महाराष्ट्राचा सुवर्ण कलश ज्याने आणला ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांनी त्यावेळेला कोल्हापूर सांगली सातारा आणि सोलापूर या चार विभागाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी सोय व्हावी शिक्षणाची गंगा लोकांच्या पर्यंत पोचावी म्हणून शिवाजी विद्यापीठाची स्थापना केली शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेवेळे या महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये या ठिकाणी निर्णय झाला होता त्यावेळा श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा पहिले आमदार डी बराले यांनी सूचना मांडलेली होती यशवंतराव चव्हाणांनी त्यांना सांगितलं ज्या पद्धतीनं जे जे एन यू अशा पद्धतीनं ज्या शॉर्ट फॉर्म होतील आणि शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी ही लोकांच्या तोंडात येणार नाही आहे त्यामुळे आपलंच मी विनंती करतो की शिवाजी विद्यापीठ हेच नाव असावं अशी त्यांनी त्यांची समजूत काढली आणि सर्व सदस्यांनी एकमुखी निर्णय घेतला आणि शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली आज गेल्या अनेक वर्ष हे विद्यापीठाचं नाव बदलण्यासाठी काही दिवस एक नामन नाम विस्तार चळवळ म्हणून उभारलेले आहे आम्ही आज कुलगुरूच्या कर्वी महाराष्ट्राचे राज्यपाल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज नावाचं एक आणखीन एक विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये आहे आणि शिवाजी विद्यापीठ ही आमची कोल्हापूरची सांगलीची साताऱ्याची आणि सोलापूरची सर्व अस्मिता आहे म्हणून युवक विद्यार्थी प्राचार्य प्राध्यापक आमच्या काम याच्यामध्ये काम करणारे सर्व सेवक राजकीय पक्षाचे सर्व मंडळी आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेम करणारे शिवप्रेमी सर्व संघटना आम्ही सर्वजण येऊन एकत्र येऊन या पद्धतीने सरकारला इशारा दिला होत की हा आमचा पहिला टप्पा आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये नामविस्तार सहन करणार नाही म्हणून शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलू नये शिवाजी विद्यापीठ हेच राहावं यासाठी आम्ही आंदोलन केलं म्हणून आमचं एकच असेल की आपलं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ जय महाराष्ट्र अशाच ताज्या अपडेटसाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा